In Digital Marathi, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
लग्न समारंभावरून उल्हासनगरच्या दिशेने येत असलेल्या एका मद्यधुंद अवस्थेत असलेल्या वाहन चालकाने रस्त्यात उभ्या असलेल्या रिक्षा आणि दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. सोमवारी सकाळी पहाटे पाच वाजताच्या सुमारास कल्याण बदलापूर रस्त्यावर असलेल्या शांतीनगर येथे दारूच्या नशेत असलेल्या एका वाहन चालकाने रिक्षा आणि दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत सोमुदीप जाना, अंजली जाना, शंभूराम चव्हाण या तिघांचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल केले आहे. या प्रकरणात पोलिसांनी आरोपी लवेश रामाने या वाहन चालकाला ताब्यात घेतले आहे. दुसरीकडे वाहन चालविणारा तरुण हा मद्यधुंद अवस्थेत असल्याचे दिसून आले. तसेच त्याच्या गाडीचा पंचनामा केला असता त्यात दारूची बाटली तसेच इतर वस्तू आढळून आल्या आहेत.
पांढरे बोलतोय. आम्ही दोघं दोघं मित्र आणि माझा हेल्पर, आम्ही दोन ड्रायव्हर आणि माझा हेल्पर तिथं शांतीनगरला उभं होतो. एवढ्या स्पीडमध्ये तो आला, तो कारवाला माझ्या मित्राला उडवला. मी ट्रकच्या बाजूला थांबलेलो, मला तिथं दाबून टाकला. खूप वाचायचा प्रयत्न केला तर एवढा पूर्ण खपला निघाला इकडचा माझा. सव्वा पाच. भरपूर स्पीड, तीन जणांना मारलं त्यांनी, दोन तीन रिक्षाला दाबून टाकलं, चेमून टाकलं, दोन तीन कारांना हे करून टाकला. तीन डेट डेट झाले. मी एक आहे, माझा मित्र एक आहे. जखमी भरपूर आहेत, सात आठ जण असतील.
नाव वसीम सलीम शेख आहे. माझे नातेवाईक होते, ते रिक्षा चालवत होते. कल्याण स्टेशनवरून त्यांनी भाडं घेतला होता अशोकनगरचा. आणि त्याच्यामध्ये काय झालं, त्याने मागे एक रिक्षाला ठोकले आणि त्यांना असं वाटलं की काय मागे एक म्हणजे आवाज आला जा- जोरात, तर ते बघितलं की काय झालं म्हणजे नेमके तिकडं. तर नंतर पुढे आलं तर त्यांना बेशुद्ध झाले. बघितलं तर ते नंतर काढलं त्यांना बाहेर, तर ते आरसा आरसा तुटून ते बाहेर होते. आणि मागे बघितलं तर एक एक म- एक बाईक, एक लेडीज आणि एक अं, का मुलगा ते जागेवर मेले होते. आणि मागे एक बाईकवाला होता, त्याला ऍक्सिडेंट झाला, त्याचा एक हात पाय, एक हात एक पाय गेला. आणि इथं आल्यानंतर त्यांनी कंप्लेंट वगैरे लिहिलेले. नंतर तिथं ह्यांनी गाडी तिथं ठेवली होती, पोलीसवाल्यांनी ते इथं गाडी आणली त्यांची. ते गाडी आणल्यानंतर ते लोकांनी त्यांचा एक माणूस तिकडे जाऊन सामान काढला आणि ते घेऊन गेला. आणि एक बॉक्स होता काळासारखा, त्याच्या ते एक सिगरेटचा बॉक्स होता आणि आणखीन एक काय सामान होता. आणि ते वस्तू सांगत नाही. आणि तर आतमध्ये विचारलं त्याला काय झालं नेमकं, तर तो बोलतो काय माहिती का, मी काय घेतलं नाही, मी गाडीमध्ये गेलो नव्हतो असं बोलतोय. आणि नंतर तर आतमध्ये साहेबांनी विचारलं तर त्याला काय सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये बघणार, तर बोलतो हा मी घेऊन गेलं. तर मग सिगरेटचा पॅकेट आणि मोबाईल होता. जेव्हा तुझा सिगरेटचा पॅकेट होता, मोबाईल होता, तर तू गाडीमध्ये का गेला? ते गाडी ऍक्सिडेंट झालेले, तू कशा गेला? तू पाहिजे तर पोलीसवाल्यांना विचारायला पाहिजे होतं, तू का गेला बरं? तेच आमचे एक निमती आहे, त्याच्यावर पण एफ आय आर दर्ज व्हायला पाहिजे.